नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपले स्वागत आहे. माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या बंगल्यासमोर असलेल्या श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात चोली चोरी, पोलिसांकडून तपास सुरू. स्वामींच्या मंदिरात चोरी करणारे दोघे जण सीसीटीव्हीत कैद. चोरी पुरुष व महिलेचा सहभाग. श्री स्वामी समर्थ मंदिर मंचर बेंडे मळा येथून दोन चोर, एक महिला व एक पुरुष असे दोन जण सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता लक्षात आले. यामध्ये स्वामींच्या मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप कटवणीच्या सहाय्याने उचकटून चांदीच्या सातशे पन्नास ग्रॅम वजनाच्या पादुका चोरून नेल्या आहेत. स्वामी सेवक सौ प्रगती संदीप बेंडे, श्री संदीप नारायण बेंडे, सौ मीराताई दत्तात्रय बेंडे व श्री शेखर जाधव या सर्व स्वामी मंदिर व्यवस्थापन समितीने माहिती दिली. श्री स्वामी समर्थ मंदिर मंचर बेंडेमळा येथून दोन चोर, एक महिला व एक पुरुष असे दोन जण city C C T V footage check केले असता समजले. यामध्ये स्वामींच्या मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप कटवणीच्या सहाय्याने उचकटून चांदीच्या सातशे पन्नास ग्रॅम वजनाच्या पादुका चोरून नेल्या आहेत. स्वामी सेवक सौ प्रगती संदीप बेंडे, श्री संदीप नारायण बेंडे, सौ मीराताई दत्तात्रय बेंडे, त्याचप्रमाणे दुर्गाताई राजू राजगुरू, त्याचबरोबर श्री धनेश अनंत राजगुरू खडकी पिंपळगाव हे उपस्थित होते व श्री शेखर जाधव या सर्व स्वामी मंदिर व्यवस्थापन समितीने माहिती दिली.
बरं, काय माहिती आहे?
काल सकाळी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता एक फोन आला मला. तर त्यांनी सांगितलं की मंदिराचा दरवाजा उघडा आहे.
हं.
तर मी ते पाहायला आल्यानंतर लक्षात आलं की पादुका चांदीच्या आमच्या चोरीला गेलेल्या आहेत स्वामींच्या. तर आम्ही फुटेज चेक केल्यानंतर त्याच्यात लक्षात आलं की एक महिला आणि एक पुरुष असे दोघे जण होते. त्या दोघांनी कटवणीच्या साहित्याने कुलूप तोडून आतमध्ये चांदीच्या पादुकांची चोरी केली.
बरं, अंदाजे जर पादुकाचे कि काय वजन असेल, किती किमतीचे असतील?
पाऊण किलोच्या होत्या, सातशे पन्नास ग्राम
हां.
अंदाजे.
व किती चोरटे आहेत कॅमेऱ्यात दिसतात?
दोघे जण दोघे जण, एक महिला एक पुरुष.
ह्याच्या अगोदर ही असे चोरीची घटना घडलेली आहे?
दानपेटीच्या चोरीचा प्रकार झाला होता आणि आता ह्या आलेल्या चोरट्यांनी दानपेटी पण उचकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या लक्षात आलं की हे आपल्याला उचकता येणार नाही, त्याला तीन चार कुलपं लावलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते मग त्याला काही हात लावला नाही. मग दरवाजा तोडून आतमधल्या पादुका चोरी केली.
मग.
काल पण अ, ह्या ठिकाणी अ, दोन अज्ञात चोरट्यांनी अ, स्वामींच्या गाभाऱ्याचा दरवाजाचं कुलूप उचकटून आतमध्ये प्रवेश केला आणि अ, तिथेच असलेल्या चा स्वामींच्या पादुका त्या चोरून घेऊन गेलेले आहेत.
तुम्ही
तत्पूर्वी अ, आमच्या भगिनी प्रगतीताई बेंडे यांनी काल सकाळी फोन केला असता आम्ही सर्व सा शहानिशा केल्यानंतर स्वामींच्या पादुका चोरीला गेलेल्या आहेत हे आम्हाला कळाले आणि आम्ही त्याचे फुटेज वगैरे पूर्ण काढलेले आहेत. तर अ, आम्ही काल पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण केलेली आहे. तर काल अ, माननीय द- दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी पण काल मंदिराला भेट देऊन अ, पोलिसांना पण अ, त्याच्याबद्दलची माहिती त्यांना दिलेली आहे आणि पोलिसांनी पण आश्वासन दिलं आहे की आम्ही एक दोन तीन दिवसात अ, ज्या पादुका चोरीला गेलेल्या आहेत आणि जे जे कोण दोन एक जेंट्स आणि एक लेडीज आहे त्यांना आम्ही पकडण्यात अ, अ, त्यांच्या मार्गावरती आमची पूर्ण टीम पाठवलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला कळेल का कमीत कमी अ, नक्की किती प्रोसेस झालेली आहे अ, तपासामध्ये, हे आपल्याला कंकाळ साहेब का एक दोन दिवसात आपल्याला सांगतीलच.
चला.